लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता याच्या वाटपाबद्दल एक मोठी बातमी आलेली आहे. ती बातमी लिहिली आहे साम टीव्हीची. तर साम टीव्हीने या ठिकाणी सांगितलेलं आहे काय नेमकी बातमी दिलेली आहे, सगळ्या गोष्टी आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहेत. कारण की बरीच आतुरता लागली आहे, बऱ्याच लाडक्या ताईंचे या ठिकाणी कमेंट्स येत आहेत की सर हा बारावा हप्ता आम्हाला लवकरात लवकर भेटावा, जून महिन्याचा हप्ता आम्हाला लवकरात लवकर भेटावा, आम्हा गरीब ला आम्हा गरीब महिलांना हा बारावा हप्ता लवकरात लवकर सरकारने द्यावा अशा स्वरूपाची मागणी होत आहे. आणि त्याच्या निमित्ताने एक मोठी बातमी समोर आली आहे. आजची सगळ्यात लेटेस्ट बातमी आहे ती तुम्हाला आता मी वाचून दाखवणार आहे. सर्वांनी व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे आणि याच्यानुसार तुम्हाला पैसे येणार आहेत का नाही हे पण आपण या ठिकाणी शेवटी बघणार आहोत. त्याच्यामुळे लाडके ताईंनो बघा, सगळ्यात सुरुवातीला बारावा हप्ता, बारावा हप्ता म्हणजे कोणता, जून महिन्याचा हप्ता, वाटपाची तारीख फिक्स झाली आहे का, एक महत्वाची बातमी समोर आलेली आहे. ही नेमकी तारीख कधी फिक्स झालेली आहे का त्याच्याबद्दल पण सांगणार आहे. आणि लाडके ताईंनो बघा, या ठिकाणी मी टीव्हीवर देखील या ठिकाणी दिलेला आहे, संपर्क साधलेला आहे, संवाद साधलेला आहे. टीव्हीवर पण आपली ही बातमी लागणार आहे, तुम्ही ती त्या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला तुमच्यासाठी लाडक्या बहिणींनो या ठिकाणी वेळोवेळी मी सरकार बरोबर असेल किंवा वेगवेगळ्या अधिकाऱ्याबरोबर चर्चा करत आहे, संवाद साधत आहे आणि तुमचे मुद्दे या ठिकाणी मी पुढे मांडत आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, नक्कीच आपला या ठिकाणी सकारात्मक विचार करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा अगोदर आपण या ठिकाणी बातमी बघूया, नेमकी बातमी काय आहे आणि त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. बघा साम टीव्हीची बातमी काय आहे बघा, लाडकी बहीण योजना महिना संपायला उरले अवघे दहा दिवस, जूनचा हप्ता कधी येणार, लाडक्या बहिणींना प्रतीक्षा लागलेली आहे. म्हणजे दहाच दिवस बाकी राहिलेले आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आज आहे वीस जून आणि वीस जून असल्यामुळे शेवटचे आता दहा दिवस राहिलेत महिन्याचा शेवट संपायला. जून महिन्याचा हप्ता अजून भेटलेला नाहीये, मे महिन्याचा हप्ता जून महिन्यामध्ये भेटला आणि आता जून महिन्याचा हप्ता आता शेवटच्या आठवड्यात पण भेटेल का नाही याची शक्यता खूप कमी आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो एक मोठी बातमी समोर आली आहे, ती बातमी तुम्हाला आधी मी दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी पुढे काय करत आहोत ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. सर लाडके ताईंनो बघा, तुम्हाला एक छोटा प्रश्न विचारत आहे मी तुम्हाला. बघा बारावा जो हप्ता असणार आहे तो तो अकरावा हप्ता भेटलेल्या ताईंना शंभर टक्के भेटणार आहे आणि ज्यांचं डीबीटी कंप्लीट आहे त्यांना पण भेटणार आहे. त्याच्यामुळे एकदा मला कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव सांगा, जिल्हा सांगा आणि तुमचं या ठिकाणी डीबीटी कंप्लीट आहे का आणि अकरावा हप्ता तुम्हाला तुम्हाला भेटला आहे का, एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. कारण की लाडके ताईंनो मागच्या वेळेस जवळजवळ पाच लाख ताईंना पैसे भेटले नव्हते. त्याचं एकमेव कारण होतं त्यांचं डीबीटी पूर्ण नव्हतं. डीबीटी म्हणजेच काय, तर तुमचं बँक खातं आधार कार्डशी जोडलेलं नव्हतं, त्याच्यामुळे त्याला डीबीटी म्हणतात. ते डीबीटी ऍक्टिव्ह नसल्यामुळे त्यांना पैसे भेटले नव्हते. त्याच्यामुळे तुम्ही मला एकदा कमेंट बॉक्स सांगायचंय तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे का नाही. तर बघा या ठिकाणी आपण बघूया बातमी नेमकी काय आहे. साम टीव्हीची बातमी तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे. साम टीव्हीची बातमी आहे. या ठिकाणी वेळ पण तुम्हाला या ठिकाणी बघू शकता, वीस जून, वीस जूनची ही बातमी तुमच्या समोर आहे. बघा, लाड महिना संपला संपला उरले अवघे दहा दिवस, जूनचा हप्ता कधी येणार, लाडक्या बहिणींना प्रतीक्षा लागलेली आहे. तर या ठिकाणी त्यांनी लिहिलंय बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्वाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी एक महत्वाची बातमी आलेली आहे. आता लवकरच लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता दिला जाईल. बघा, लवकरच त्यांना जूनचा हप्ता भेटणार आहे. आणि लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, मागच्या वेळेस वीस मे ला अजितदादा पवार, आपले जे लाडके अजितदादा पवार आहेत, म्हणजे आपल्या राज्याचे अर्थमंत्री त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी वीस जूनलाच मागच्या वेळेस सॉरी वीस मे ला त्यांनी सांगितलं होतं की मी या ठिकाणी पावणे चार हजार कोटी रुपयाच्या चेकवर सही केलेला आहे आणि तुमचा मे महिन्याचा हप्ता या ठिकाणी मंजूर केलेला आहे. मागच्या एक महिन्यापूर्वी ही गोष्ट सांगितली होती. सेम आता वीस वीस तारीख उजडलेली आहे, वीस जून उजडलेला आहे. येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये शक्यता आहे की परत एकदा दादा या ठिकाणी आपल्याला म्हणतील की बाबा मी या ठिकाणी जून महिन्याच्या हप्त्यावर सह्या केल्यात आणि लवकरात लवकर लाडक्या ताईंना पैसे भेटून द्या. तर या ठिकाणी बघा, हा शेवटचा आता आठवडा उरलेला आहे, शेवटचे दहा दिवस उरलेले आहे. यांनी पण ते सांगितलेलं आहे की बहिणीला जून हप्ता दिला जाईल, लवकरात लवकर लवकरच या ठिकाणी हप्ता हा भेटणार आहे. तर या ठिकाणी बघूया लाडक्या ताईंनो, एक महत्वाची बातमी आहे, साम टीव्हीची ही बातमी आहे. काय बातमी आहे अगोदर बघूया. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जूनचा हप्ता कधी येणार असा प्रश्न पडलेला आहे. सर्वजण जूनच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. दरम्यान जून महिना संपायला अवघे दहा दिवस उरलेले आहेत. सर्वांना माहिती आहे, आता फक्त दहा दिवस राहिलेत आणि दहा दिवसाच्या नंतर नेमकं काय पैसे येतील का नाही हे आपल्याला सगळ्याला बघायचं आहे. काळजी करू नका. त्यामुळे अनेक जण जूनचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारत आहेत. पुढच्या काही दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा होऊ शकतात. बघा, पुढच्या काही दिवसामध्ये या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या अकाउंटला हप्ता हा बारावा हप्ता जमा होऊ शकतो. ही मोठी बातमी, आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. साम टीव्हीची ही बातमी आहे की काहीच दिवसामध्ये पैसे जमा होतील. पण अजून एक गोष्ट सांगतो, यांनी तारीख सांगितलेली नाही, तारीख कुठंच उल्लेख केलेला नाही की ह्या तारखेला पैसे येतील त्या तारखेला पैसे येतील असं सांगितलेलं नाही. फक्त त्यांनी सांगितले लवकरच पैसे येतील आणि यांनीच अगोदर सांगितलं होतं की या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे येतील, पण तारीख अजून त्यांनी सांगितलेली नाही. कन्फर्म कोणत्या तारखेला पैसे येतील अजून फिक्स झालेली नाही, हे पण तुम्हाला मी अगोदर सांगत आहे. तर लाडके ताईंनो बघा, एक छोटा तुम्हाला प्रश्न विचारतोय, कोणत्या कोणत्या ताईला हा पटकीने हप्ता भेटावा, पट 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 अकाउंटला यावा असं कुणा कुणा ताईला वाटतंय? कोणत्या कोणत्या ताईला असं वाटतं की हा जून महिन्याचा हप्ता आम्हाला लवकरात लवकर भेटावा सर, आता प्रतीक्षा आता संपली आमची, खूप आम्ही वाट बघितली आहे आणि आम्हाला हा महिना लवकरात लवकर पाहिजे. गरीब आहोत आम्ही आणि आमचा शाळेच्या लहान मुलांच्या शाळेचा खर्च आहे, त्याच्यामध्ये त्यांचा वेगवेगळा शालेय साहित्य खरेदी करण्यासाठी असेल किंवा इतर काही खरेदी करण्यासाठी त्यांना हे काय करतात दीड हजार रुपये खूप महत्त्वाचे असणार आहेत. त्याच्यामुळे हा लवकरात लवकर हप्ता आम्हाला मिळावा असं कोणत्या कोणत्या ताईला वाटतं एकदा कमेंट बॉक्समध्ये पट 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 सांगायचंय, नाव, जिल्हा आणि तुम्हाला आतापर्यंत अकरावा हप्ता भेटलाय का नाही ते एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर आता बघा लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता कधी मिळणार आहे हे आपण बघितलं आहे की येणाऱ्या आता येणाऱ्या दोन आठवड्यामध्ये किंवा म्हणजे ह्या शेवटच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी भेटणार आहे, पण त्याच्यासोबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. या महिलांना मिळणार नाही पैसे. आता कोणत्या कोणत्या लाडक्या बहीण आहेत त्यांना पैसे भेटणार हे पण लक्षात ठेवा. ज्यांचं डीबीटी कंप्लीट नाही त्यांना पैसे भेटणार नाही. दुसरी गोष्ट, चार चाकीचं अजून आलेलं नाही. परत सांगतोय लाडक्या ताईंनो, ह्या गोष्टी तुम्हाला आधीच क्लिअर सांग करून सांगतोय, चार चाकी तपासणीमुळे अजून कोणत्याच लाडक्या ताईंना वगळलेलं नाही. परत सांगतोय, चार चाकीची एवढी अजून म्हणजे असं त्यांच्या लिस्ट बनवणं चालू आहे, लिस्ट बनवणं चालू आहे, पण त्यांना अजून वगळलेलं नाहीये किंवा त्यांचा अजून लांब बंद लाभ बंद केलेला नाहीये. ते पण तुम्हाला गोष्ट आधीच क्लिअर करून सांगत आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो ही काळजी करू नका की सर आम्हाला आता घरी चार चाकी आहे वाहन, मग आमचं चार चाकी नाही तर चार चाकी आहे तर मग आमचा ह्यावेळेस हप्ता भेटेल का नाही. काळजी करू नका, डायरेक्ट तुम्हाला सांगत आहे लाडक्या ताईंनो, तुमचा चार चाकीचा अजून तपासणी चालू आहे आणि त्याच्यावर अजून डिसिजन घेतलेली नाही. त्याच्यामुळे तुमच्या चार चाकी जरी असेल घरात तरी या महिन्यात तरी तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम नाही, तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार, जूनचा हप्ता तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. आता दुसरी अजून एक गोष्ट ती म्हणजे उत्पन्नाचा दाखला. बरेच ताई म्हणत असतील की सर आता उत्पन्नाचा तर उत्पन्नाची पण तपासणी सुरू झाली आहे, वरून त्या I T काय जे डिपार्टमेंट असतं उत्पन्नाचा दाखला चेक करायचं किंवा इन्कम टॅक्सवालं जे डिपार्टमेंट असतं त्यांनी डेटा दिलाय, मग आमचं त्याच्यामध्ये पैसे अडकणार आहेत का? नाही. परत सांगतो लाडके जण, त्याची पण तुमचे पैसे याच महिन्यामध्ये अडकणार नाहीत. जून महिने महिन्याचा हप्ता तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार, त्याच्याबद्दल काहीच काळजी करायची गरज नाही. त्याच्यामुळे या दोन गोष्टी तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका की सर आमचं चारचाकी आहे का, उत्पन्न दाखला आहे का, याच्याबद्दल जूनच्या हप्त्याबद्दल तर काळजी करायची गरज नाही. जून नंतर आता जुलै हप्त्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो का नाही हे तुम्हाला पुढे नंतर मी अपडेट आल्यानंतर सांगेल, पण आता तरी तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, बिंदास्त राहा. तुम्हाला जूनचा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. फक्त डीबीटी एवढं चेक करत राहा, डीबीटी ऍक्टिव्ह असायला पाहिजे. लाडक्या ताईंनो, डीबीटी जर ऍक्टिव्ह नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही, त्याच्यामुळे डीबीटी फक्त चेक करा. बाकी सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी कंप्लीट असल्या कंप्लीट असो किंवा नसो काही काळजी करू नका, फक्त डीबीटी तेवढं चेक करत राहा. कुणाला काही जरी अडचणी असतील, आणि बघा लाडक्या ताईंनो अजून एक सांगतो तुमच्यासाठी, अजून एक दाखवतो.
तुमच्यासाठी परत एकदा दाखवतोय लाडक्या ताईंनो, हे बघा, तुमच्यासाठी परत म्हणतोय, बऱ्याच लाडक्या ताईंना माहित नसेल की हा तुमचा लाडका भाऊ म्हणजे Tricks Guru, लाडक्या बहिणीचा बुलंद आवाज, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं चॅनल आहे आपलं लाडक्या बहिणीचं. तर त्या लाडका भाऊ तुमचा शांत बसत नाहीये. प्रत्येक दिवसाला कुणाला कुणाला तरी भेटून मी मागणी पत्र आपलं त्या ठिकाणी देत आहे. आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, नगरसेवक साहेब असतील किंवा या ठिकाणी महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, नगर परिषद असतील, कोणत्या पण पक्ष उमेदवार असतील, निवडणूक निवडून आलेले असतील, सगळ्यांसाठी मी हे मागणी पत्र देत आहे आणि आपला मुद्दा त्यांच्या पुढे मांडत आहे. बघा, बरेच जण असतील की यांनी काय होणार आहे सर, याच्यानुसार काय होणार आहे, जनजागृती होणार आहे. लाडक्या बहिणीबद्दल अजून कोणीच आवाज उठवलेला नाही, महाराष्ट्रामध्ये अजून कोणी आवाज उठवलेला नाहीये. तर मी पहिल्यांदा तुमचा हा लाडका भाऊ हा आवाज तुमच्यासाठी उठवत आहे, तुमची मागणी सरकारपर्यंत पोहोचवत आहे. तर सर्व लाडक्या ताईंना एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि या लाडक्या दादाला सपोर्ट करायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये सपोर्ट आहे असं म्हणून लिहायचं आहे, म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला हे मागणी सरकारकडे पोहोचणार आहे. तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.